कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात असणाऱ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसला मोठे बळ मिळाले आहे. महायुतीचे मदार असणाऱ्या चंदगड विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला मिळालेल्या आश्वासक चेहऱ्यामुळे महायुतीचे टेन्शन वाढलं आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात मागील विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार असणारे विनायक उर्फ आप्पी पाटील यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेस नेते सतेज पाटील आणि युवराज मालोजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करून शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा दिला आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात विनायक उर्फ आप्पी पाटील यांचे निर्णायक प्राबल्य आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेचे ते माजी उपाध्यक्ष राहिले आहेत. सर्वसामान्यांची नाळ जुळलेल्या आप्पे पाटील यांची भूमिका ही चंदगड विधानसभा मतदारसंघात महत्त्वाची आहे. मागील विधानसभा निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. आप्पी पाटील यांनी जवळपास त्रेचाळीस हजार मते घेऊन आपले शक्ती दाखवून दिली होती. महायुतीकडून आमदार राजेश पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष अशोक चराटी, शिवाजी पाटील हे मातब्बर नेते असताना महाविकास आघाडीला आप्पी पाटील यांच्या रूपाने चंदगडमध्ये बळ मिळाले आहे. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून आप्पी पाटील यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचे बोलले जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.